तुम्ही पाहिलं, ही दुसरी सभा आहे आपली. परवाला भीमनगर झाली, आज हडकोची आहे. आंबेडकरी समाज, आंबेडकरी जनता महाविकास आघाडी आणि राहुल पाटील साहेबांसोबत ताकदीने उभा आहे. येणारी ते 20 तारखेला सर्व आंबेडकरी समाज, मागासवर्गीय समाज राहुल पाटील साहेबांच्या समोर मशालीला बटन दाबून ताकदीनं निवडून देईल आणि राहुल पाटील साहेबाची यावेळेस हॅट्रिक फिक्स आहे.
विरोधक वेगवेगळे आरोप करतायत भाऊ, आंबेडकरी समाजाला आपण जसं मागणी म्हणलात की दिशाभूल होण्याचं काम होते, काय सांगाल?
मी काय म्हणतो की तुम्ही पाहिलं असेल, 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारनं मागासवर्गाच्या फंड, शिष्यवृत्ती असतील, निधी असतील मागासवर्गाचा वर्ग असेल, एकदम आपला निधी वळून लाडकी बहीण योजना, पंढरपूरचं तीर्थक्षेत्राचे पैसे, समजा आंबेडकर समाजाच्या आपली जी निधी होता समाज कल्याणचा ते हडप केला आहे. ह्या आघाडीकडं एवढी मोठी समाज आहे आपला महाराष्ट्रामध्ये. या 2.5 वर्षामध्ये समाज कल्याण मंत्रीसुद्धा आपल्याला ह्या सरकारनं दिला नाही. एकदम प्रचंड जातीवादी सरकार आहे, त्याच्यामुळे ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली.
नाही अजून भाऊ वोट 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 जिहाद म्हणून महाविकास आघाडीला विरोधक टार्गेट करतायत, काय उत्तर द्याल?
मी काय म्हणतो माहिती आहे का, ओढ जिहाद हे काही विषयच नाही, त्याच्या पायाखालची वाळू सरकली. तुम्ही माहिती आहे ना, जनसमुदाय सर्व त्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निश्चित येणार आहे.
धन्यवाद.
महायुतीवाले असे म्हणतात की महाविकास आघाडीवाले नेहमी संविधान धोक्यात आहे म्हणून अपप्रचार करत आहेत, पण असं कुठंही झालेलं नाही.
काय वाटतं
गेल्या वेळेस लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी भाजपाचे 4 खासदार म्हणत होते, आम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे, संविधान बदलण्यासाठी पाहिजे. ज्यावेळेस संसदेचं आपलं उद्घाटन सोहळा होता त्यावेळेस कोण आणले होते? सर्व साधू संत आणले होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची घटना लिहिली आणि त्यांनी साधू संत वेगळे आणि बाकीचे वेगळे असे सर्व धर्म समभाव केला होता. त्या इमारतीचं उद्घाटन राष्ट्रपतीच्या हाताने व्हायला पाहिजे होतं, साधू संतांच्या नाही. राष्ट्रपती ह्या आदिवासी समाजाच्या होत्या, म्हणून या RSSनं आणि या मोदी सरकारनं त्यांना बाजूला ठेवून मोदीच्या हाताने केलं. 2.5 वर्षापूर्वी जे आपलं तोडफोड सरकार झालं महाराष्ट्रामध्ये, अजून कोर्टाचा निकाल नाही. आपण पाहिलं असेल, गणपतीची पूजा करायला सर्वोच्च न्यायालयाचा जज कुठं जातं, जजच्या घरी कोण जाते? नरेंद्र मोदी जाते. त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? मग हे संविधान तोडलं नाही का जोडलं का त्यांनी? त्याच्यामुळं हे नेरेटिव्ह वगैरे काही नाही, लोकांची मानसिकता होती म्हणून यांची लोकसभेला जे महाराष्ट्रात पराभूत केलं त्याच पद्धतीनं महाविकास आघाडी सत्तेवर येणार आहे आणि ही महायुती जाणार आहे.
अमर सर?
भाऊ, वंचित बहुजन आघाडीला आपण मतदान करू नका असं समाज बांधवांना आवाहन केलेलं आहे, याच्या पाठीमागे नेमके काय कारण आहे?
मला हे म्हणतं की बाळासाहेब आंबेडकर यांचं जे निर्णय असेल ते व्यवस्थित असेल, पण इथला जो उमेदवार होता तो गद्दार आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्त्याला जनतेशी तो गद्दार झालेला आहे, त्याच्यामुळं आता पर्याय दुसरा नाही आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन केलं की हे भ्रष्ट RSS सरकार आणण्यापेक्षा राहुल पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना सर्वांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे.
भाऊ शेवट एक की धर्माच्या जातीवरच हे राजकारण होत आहे, हे कसं दिशा राहील?
हे सर्व भाजप सरकारने केले, तोडो मोडो जोडो.
बर.
हे समजा आता तुम्ही पाहिलं असेल, एक एक लाडकी बहीण योजना सुरू केली त्यांनी, ती इलेक्शन झाली की बंद पडणार आहे. आम्ही काँग्रेस पक्षानं पुन्हा सांगितलं की आमच्या सरकारनंतर 3000 रुपये देऊ आम्ही त्याला. त्याच्यानंतर संजय गांधी योजनेच्या 5 वर्षापासून पगारी नाही ते आम्ही सुरू करू ना.
जी
या सरकारचं असंच विषय झालेला आहे, त्याच्यामुळं विरोधकाकडे कसलेही मुद्दे नाहीत.
भाऊ, एक
फडणवीस म्हणतात की ही आता आमच्या धर्माची लढाई आहे, विकासाच्या मुद्द्यावर ते बोलताना दिसत नाही.
बरोबर आहे ना, मग त्यांचं तेच काम आहे ना. फडणवीसनं तुम्ही सांगा ना, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जातीवाद कोणी केला आहे तर फडणवीसने केला आहे ना.
आमचं धर्मयुद्ध म्हणून त्यांनी सकाळी सांगितलं आज.
मी तेच म्हणतो ना, त्यांना आता विकासाचा मुद्दाच नाही आहे. त्यांचा जे सरदार आहे 40 चोरा नरेंद्र मोदी, त्याचं पण तेच आहे आणि ह्यांचं पण तिथं चेले काय बोलणार आहेत ते इथं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार आहे ना. मी सर्व जनतेला, विशेष म्हणजे माझ्या मागासवर्गीय जनतेला मी आवाहन करतो की आपलं मत इकडं तिकडं न जाता आपल्याला हे महाराष्ट्रातलं जे आलेलं तो सरकार आहे, जातीवादी सरकार तोडून पडून हे उखडून टाकण्यासाठी सर्वांनी महाविकास आघाडीसोबत यायचे.
शेवटचा प्रश्न भाऊ, महाराष्ट्र राज्याचं आंबेडकरी समाजाचं मागासवर्गीय घटकाचं आपण काँग्रेसकडून नेतृत्व करताय. आंबेडकरी समाजामध्ये पूर्णपणे आपण एक आयकॉन म्हणून आहात. आता अनेक तरुण आपल्यासोबत आहेत, काय भविष्यात प्लॅन आहे या तरुणांना? पुणे रोजगार आहे, अनेक प्रश्न आहेत, कसे दिशादर्शक राहील आपल्या वतीने?
तुम्ही काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचा जाहीरनामा पहा.
जी
4,500 रुपये महिन्याला कोण देणार आहे सरकार आल्यानंतर युवकांना?
जी
हे आमचं आहे. आम्ही युवकाला उद्योजकाकडे लावू. रोजगार भत्ता कोण सुरू केला होता?
जी बर, त्यांनी जी जी
काँग्रेसनं सुरू केला आहे. कोण बंद कोणी केला आहे तुम्ही पाहिलं ना. त्याच्यामुळं आमचा विकासासाठी युवकांचा अजेंडा आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही तरुणांना उद्योजकाकडे वाजवू, उद्योग व्यवसाय वाढवू. महामंडळाला सर्वात बघितलं तुम्ही, भक्काड झाली महामंडळ आपले औद्योगिक सहकारी संस्थेचे जे होते सर्व बंद केले, त्याला आम्ही निधी देऊ.
जी जी हो हो
आमचं सरकार आल्यानंतर तरुण बेरोजगार तुम्हाला दिसणार नाहीत, रोजगार दिसते सर्व केले.
निश्चित, धन्यवाद.
महायुतीचा प्रत्येक नेता म्हणतो की महाविकास आघाडीने, काँग्रेस सरकारने 70 वर्षाच्या काळात कुठलंच प्रगतशील असं कार्य केलेलं नाही.
त्याने आम्हाला 70 वर्षाचा हिसाब विचारण्या अगोदर 3 वर्षापूर्वी त्यांनी 2000ची नोट काढली होती, ती बंद काय केली त्याचा आधी हिसाब द्यावा ना त्याला, नंतर आपण त्याच्यावर बोलू.